नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक फार महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि ही माहिती मित्रांनो तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो, कुणाच्या जिंदगीमध्ये कसा प्रसंग येईल आणि कधी येईल आणि तो किती वाईट असेल हे काही सांगता येत नाही. जसं की मित्रांनो, माझ्या जिंदगीमध्ये एक प्रसंग येऊन गेला येऊन गेलेला आहे तो, पण त्याची आठवण अजून पण माझ्या काळजावर अशी रुजलेली आहे. ती म्हणजे ज्या टायमाला ते जे सगळं घडत होतं त्या टायमाला मी फार घाबरलेला आणि असं वाटत नव्हतं की मी आता ह्याच्या पुढे जगेन. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे रोज माणूस म्हणजे आपल्या जिंदगीमध्ये मी निवांत होतो, आपले रोज घरातले वगैरे सगळे निवांत होते, कामकाज शेतीतले हे सगळे व्यवस्थित चालू होते. पण अचानकच एक असा प्रसंग आला की आमच्या आईच्या पोटामध्ये थोडं दुखूस लागलं, म्हणजे दुखत बी नव्हतं, नॉर्मल उगं तेवढंच पण, आणि आईला भूक लागत नव्हती असं आई म्हणली. आणि आम्ही बघितले की आईचं पोट थोडं थोडं फुगू लागलं. मग आम्ही आईला सतत दवाखान्याला चल अशी जिद केली, पण आई नको म्हणली, टाळली त्या गोष्टीला. मग असंच एक पंधरा वीस दिवस या गोष्टीमध्ये गेले. मग ते वरचीवर जरा थोडं थोडं ते पोट थोडं फुगलेलं दिसलं. मग मी काही करून आईला दवाखान्याला चल म्हणलं आणि आमच्या एका इथलं मग तालुक्यामधला एक दवाखाना आहे, मी सगळं सांगेन नंतर तुम्हाला, त्या दवाखान्यामध्ये आम्ही गेलो. तिथं गेल्यावर त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. आम्ही जाऊन एका ठिकाणी सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यावर सोनोग्राफीमध्ये रिपोर्टमध्ये सांगितलं की गाठ मोठी आहे आणि त्याने म्हणले की ती गाठ जी आहे कॅन्सरची असण्याची शक्यता फार आहे, कॅन्सरची गाठ आहे. आणि दुसरा पण ऑप्शन ते एक दिलेला होता, सामान्य गाठ पण असू शकते, पण कॅन्सरची गाठ आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. रिपोर्ट आला, रिपोर्ट आम्ही बघितलं, रिपोर्ट मी मी बघितलं, आईला काही सांगायला नाही मी. जेव्हा ती मी रिपोर्ट वाचला म्हणजे इतके दिवस आम्हाला असं वाटत होतं की आई म्हणजे कधी पोटात वगैरे दुखलं नाही, नॉर्मल कधी तर दुखलं, आणि जेवण तर म्हणजे कधी करत होती जेवण, भूक लागत नव्हती म्हणत होती, फक्त जेवण करत होती, जेवायला बसल्यावर जेवण करायची. आम्हाला वाटत होतं की हे सामान्य असेल, म्हणजे काय तर सगळं पोटामध्ये गॅस वगैरे हे भरलं असेल, म्हणजे ते असं तेवढं पण ते पोट असं दिसत नव्हतं. बरेच लोक म्हणलं की जेव्हा म्हणजे असं आई क बऱ्याच जणांपाशी असं बसल्यावर ही चर्चा निघायची, गॅस वगैरे भरला असेल पोटात किंवा काय बी गोळ्यावर कमी होते असं तसं. आत्तापर्यंत तो विषय आम्ही म्हणजे एकदम असं हे करून नॉर्मल आम्ही बसलो होतो, काय आम्हाला असलं वाटत नव्हतं असं काय होईल ते होईल. पण जेव्हा ते असं रिपोर्ट आला की बाबा कॅन्सरची गाठ असण्याची शक्यता आहे, तेव्हा जे ऐकलं आम्ही माझी हालत फार म्हणजे खराब झालेली होती. म पूर्ण मी अर्धमेला झालो होतो, अशी कंडिशन झाली होती. मग ती रिपोर्ट घेऊन मी त्या डॉक्टरकडे गेलो. त्यांनी म्हणले हा जो रोग आहे हा रोग शरद पवारासारख्या मोठ्या श्रीमंत माणसाचा रोग आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी मला स्पष्ट केलं की तुमच्या आईचा उपचार करणं फार कठीण आहे, म्हणजे तुमच्यापाशी तेवढा पैसा बी घालावा लागेल, पैसा पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. हे तर ऐकून एक दिवसाच्या मागं म्हणजे कालच आम्ही सगळं जे आमच्या जिंदगीमध्ये कालच्या पाठीमागलचा दिवस दिवसे कसे होते आणि आज जो दिवस आला आणि आज मी काय ऐकतो हे सगळं जे झालं आणि एकदम माझ्यावर जे असा एक मोठा दरड दगड कोसळल्यासारखं जे संकट आलं, मला काही सुचत नव्हतं. मी फार घाबरून गेलो. माझा चेहरा अक्षर मित्र मित्रांनो माझा चेहरा अक्षरशः काळा पडला होता, लाल पडला होता. मी दोन चार दिवस जेवण केलं नव्हतं, म्हणजे मला कळत नव्हतं काय करावं का नाही. डॉक्टरने तर असं सांगितलेलं होतं. मग होते आमचे दोन तीन पाहुणे, त्यांनी म्हणले आमचे पहिले तर माझे एक भाऊजी आहेत, त्यांनी म्हणले आपण पहिली गोष्ट तर ह्या डॉक्टरचं ह्या डॉक्टरचं आपण म्हणणं ऐकले आणि हे हे बी डॉक्टर आहेत, ठीक आहे, आपण का करू, डॉक्टर असं म्हणतायत तर आपण एका चांगल्या ठिकाणी जे तसं म्हणल्यावर आम्ही एका शहरामध्ये जाऊन एक चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जे हॉस्पिटल त्याच गोष्टीसाठी आहे तिथं जाऊन आम्ही एकदा चेक करण्याचा विचार केला. मग आम्ही सगळेजण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. जे रिपोर्ट आईचे इथले सोनोग्राफीचे वगैरे त्या डॉक्टरपाशी ज्या सी टी स्कॅन वगैरे केलेले होते ते रिपोर्ट त्यांना दाखवलो. आम्ही एका म्हणजे शहरामध्ये चांगल्या मोठ्या हॉस्पिटल आणि जे खास त्याच्यासाठी आहे त्या हॉस्पिटलमध्ये गेलेलो होतो. तिथं जेव्हा ते रिपोर्ट त्यांनी सगळे बघितले आणि अक्षरशः त्यांनी म्हणजे आईला पण चेक केलं, चांगली पद्धतशीर त्या डॉक्टरने आईला वगैरे चेक केलं, त्या पोटावर म्हणजे ती गाठ वगैरे सगळे हात फिरून हे सगळे बघितले आणि त्यांच्या तोंडातून एक शब्द आला, मला वाटत नाही की ही गाठ कॅन्सरची आहे, मला वाटत नाही ही गाठ कॅन्सरची आहे, ही गाठ नॉर्मल असेल, बघू तुम्ही एकदा माझ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही सी टी स्कॅन वगैरे सी टी स्कॅन करा आणि ब्लड टेस्ट पण करा, असं त्यांनी दोन सल्ले दिले. जेव्हा आम्ही हे त्यांच्या तोंडातून ऐकलं हम आम्हाला म्हणजे फार दिलासा झाला. कारण तर आम्ही पहिली गोष्ट तर आमच्या मनाला आम्ही म्हणजे मानलं की आम्ही एका अशा ठिकाणी आलो आहे की जे एक म्हणजे मोठं शहर आहे आणि ते हॉस्पिटल पण फार मोठं आहे, नाम म्हणजे चांगलं नाव कमविलेलं आहे आणि ते हॉस्पिटल खास कॅन्सरसाठी आहे. आणि तिथं एका चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आम्हाला भेटला की ही गाठ नॉर्मल आहे असं मला वाटतं आणि घाबरण्यासारखं काही नाही. त्याने असं म्हणले नाही की डायरेक्ट ही गाठ कॅन्सरची आहे. त्यांनी म्हणले मला फार शक्यता कमी वाटते म्हणजे की ही गाठ कॅन्सरची असेल. हे जेव्हा आम्ही त्यांच्या तोंडातून ऐकलो आम्हाला म्हणजे फार दिलासा भेटला आणि आम्ही फार जेवढे बी आम्ही घाबरलेले व्यक्ती होतो, जेव्हा हे सगळं म्हणजे त्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं, कम से कम माझे पाहुणे रावळे घरबार पूर्ण आम्ही घाबरलेलो होतो. माझ्या घरातले तर कोण अन्नाचा कण असं म्हणजे खायची इच्छा होत नव्हती, तोंड कडूही पडलं तर अशी कंडिशन होती. जेव्हा आम्ही ह्या डॉक्टरला भेटलो त्यांनी सांगितलं, थोडा चेहरा उजळल्यासारखा झाला, मनाला चांगलं वाटलं. मग आम्ही त्या डॉ हॉस्पिटलमध्ये सी टी स्कॅन वगैरे केलं आणि लक रक्त तपासणी पण केलं, त्याची रिपोर्ट आली. आता फक्त ती रिपोर्ट त्या डॉक्टरपाशी जा जायचे होते आणि त्यांचा आम्हाला एक सल्ला ऐकायचा होता. सगळं झालं, रिपोर्ट त्यांच्यापाशी गेलं. डॉक्टरांनी सी टी स्कॅनचे रिपोर्ट बघितले, गाठीचे काय म्हणजे आकार वगैरे बघितला, रक्ताचे रिपोर्ट बघितले आणि त्यांनी आम्हाला सगळं ते दोन्ही रिपोर्ट बघितले. त्याच्यानंतर म्हणले फार शक्यता कमी आहे की ही गाठ कॅन्सरची असण्याची आहे. त्यांनी म्हणले ही गाठ जी आहे अंडाशया ह्या भागातून, त्यांनी क्लिअर सांगितलं ही गाठ अंडाशय स्त्रियाचे जे स्त्रियाचे जे अंडाशय असतात त्याच्यामधून ही गाठ आलेली आहे आणि ही गाठ म्हणजे पाण्याने वगैरे भरलेली आहे. गाठ मोठी आहे, ऑपरेशन मोठं आहे, पण फार शक्यता कमी आहे की ही गाठ कॅन्सरची असणे आपण आणि जी बी असेल ते आपण ऑपरेशन क्लिअर करून देऊ. आणि त्याने सांगितलं की सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत, रक्ताचे पण रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत. हे जेव्हा ऐकलं निम्मा आमचा म्हणजे निम्म्याच्या वरच आमची सगळी आम्ही घाबरलेलं सगळं उतरलं, फार चांगलं वाटलं. त्याच्यानंतर त्याने एक सी ए एकशे पंचवीसची टेस्ट करायला सांगितली. सी ए एकशे पंचवीसची कॅन्सरची टेस्ट असते, त्याच्यामध्ये पण आकडा नॉर्मल आला. तो तर आकडा जेव्हा नॉर्मल आला, विषय संपला, कॅन्सर असण्याची शक्यता फार कमी झाली. आणि मित्रांनो आईचं ऑपरेशन वगैरे झालं, ती गाठ जी चांगली मोठी गाठ होती पण ती गाठ काढण्यात आली यशस्वीपणे आणि सगळं औषध गोळ्या वगैरे झालं. दोन चार दिवसामध्ये आई आमची चालायला लागली, व्यवस्थित सगळं नॉर्मल झालं.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एवढंच मुद्दा आहे की तुम्ही जेव्हा बी तुमच्यावर असा प्रसंग येईल, तुम्ही होता होईल तेवढं जे म्हणजे चांगले हॉस्पिटल असतात असं चर्चा होते गावामध्ये, लोकांमध्ये चर्चा होते, बाबा ते हॉस्पिटल चांगलं आहे, थोडं महाग आहे. महाग का राहणार मित्रांनो, पण हॉस्पिटल चांगलं आहे हे जर तुम्हाला जर कोणी सांगितलं तर तुम्ही त्या टायमाला पैशाचा विचार करू नका. कारण मित्रांनो, तुम्ही जर अशा ठिकाणी जाचाल ज्या ठिकाणी म्हणजे तुमच्या असे बरेच हॉस्पिटल राहतात की आपल्या तालुक्या स्तरावरही कुठले चांगले बी असतात, पण मी असं म्हणू शकत नाही, बरेच हॉस्पिटल असे राहतात की आपण काय करतो, पैशाला बघून एका हॉस्पिटलमध्ये जातो, तिथं आपल्याला ते म्हणजे डॉक्टर असे बोलतात की मित्रांनो एकतर माणसाची बी गॅरंटी देत नाहीत आणि समोरचे दोन तीन माणसं दगावतील असे सल्ले देतात, जे की तुमच्या प्रकृतीसाठी आणि तुमच्या घरात जर कोण बी पीवाला पेशंट राहिला, कोण जर हृदयविकाराचा पेशंट राहिला तर तो अक्षरशः झटक्याने मरून जाईल. मग तुमच्यासाठी माझा अनुभव एवढाच आहे की मित्रांनो, जर तुम्हाला असं कुठ तुमच्यावर कुठली अशी परिस्थिती आली तर मित्रांनो तुम्ही का करा, बरेच असे आपल्याला ऐकण्यात की बाबा चांगलं हॉस्पिटल आहे पण थोडं महाग आहे. महाग का असणार, ते चांगलं हॉस्पिटल ह्याच्यासाठी असतं की त्याने नाव कमवलेलं असतं आणि म्हणजे महाग आहे पण त्याने नाव ते कमवलेलं आहे. आणि त्या म्हणजे आम-, आम्हाला अनुभव आला त्या गोष्टीचा. डॉक्टर त्याने असं म्हणले की बाबा कॅन्सर आहे, ते आहे, त्याने पहिलं रिपोर्ट बघितला, पक अक्षरशः त्याने पेशंटला चांगलं चेक करून बघितलं, मग त्याने जे आहे ते आम्हाला खरी परिस्थिती सांगितली आणि जे आहे ती क्लिअर कट सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला ही पण गॅरंटी दिली की तुमच्या पेशंटला पुढे चालून काहीही होणार नाही. आणि मित्रांनो, आपल्याला काय लागतं एवढं जर आपलं दोन पैसे गेले हरकत नाही जास्त, पण आपण कुठं तर सत्तर ऐंशी हजाराला बघून एखाद्या अशा हॉस्पिटलमध्ये जर आपण सर्जरी वगैरे केली तर ती सर्जरीसुद्धा मित्रांनो धोक्याची ठरू शकते. आता ते एक एक असं नाही की सत्तर ऐंशी हजारामध्ये हॉस्पिटल एक एक चांगली सर्जरी करतात, पण ते शेवटी मित्रांनो कसं आहे ते नशीब जे हॉस्पिटल असे चांगले असतात. पण मित्रांनो जर तुम्हाला माणूस महत्त्वाचा असला तर लवकरात लवकर दोन पैसे का जाणार ते एखादं चांगलं हॉस्पिटल बघून, नामवंत हॉस्पिटल बघून तुम्ही तिथं गेलेलं बरं. मित्रांनो जेव्हा बी तुमच्या असं कळण्या कळवण्यात येते की कॅन्सरची गाठ आहे तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही सांगतो, तुम्ही पहिलं घाबरून जायचं नाही डॉक्टरला. तुमच्या मला जेव्हा ही कॅन्सरची गाठ आहे म्हणल्यावर मला टेस्ट करायला सांगितलं होतं की कॅन्सर म्हणजे कुठंपर्यंत आहे, काय आहे असं. कॅन्सरची तर ती गाठ नव्हतीच, नॉर्मल निघाली, पण सी ए एकशे पंचवीस टेस्ट ही एक लई महत्त्वाची आहे. कॅन्सर म्हणजे त्याची पातळी जर सी ए एकशे पंचवीस पस्तीसच्या वर जर आकडा गेला तर कॅन्सर शरीरामध्ये असण्याची शक्यता असे म्हणतात, आणि जर पस्तीसच्या अलीकडे आकडा राहिला तर कॅन्सर कमी प्रमाणात आहे याची शक्यता सांगतात.
आणि पेट स्कॅन पेट स्कॅन हे फार महत्त्वाचं आहे, जे की शरीरामध्ये कॅन्सर कुठं कुठं पसरलेलं आहे ते गाठी वगैरे त्या तिच्यामध्ये दिसून येतात, तो भाग दिसून येतो. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण असं कॅन्सर तुम्हाला कळण्यात येतं घाबरून जायचं नाही, फटाफट सी एकशे पंचवीस पेट स्कॅन ही टेस्ट करणे तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर बायोप्सी ही बी महत्त्वाची आहे आणि त्याच्यानंतर अजून एक टेस्ट सांगतात बघा, सी एकशे पंचवीस पेट स्कॅन आणि बायोप्सी कॅन्सरसाठी ही तीन टेस्ट फार महत्त्वाच्या आहेत. ह्या टेस्टमध्ये तुम्हाला कॅन्सर आहे का नाही आणि समजा शरीरामध्ये कुठलीही गाठ असो, पोटामध्ये जर कुठली गाठ असेल तर ती कॅन्सरचीच आहे असं नसतं मित्रांनो. पोटामध्ये बऱ्याच प्रकारच्या गाठी असतात. आपल्याकडले लोक असं समजतात की पोटामध्ये गाठ आली की ती कॅन्सरचीच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझा जे अनुभव आला, माझी जी म्हणजे व्यक्ती जे आमच्या घरावर प्रसंग आला होता ते तुम्हाला मी सांगितलं. आणि तुम्ही तुमच्या जिंदगीमध्ये असा जर कधी प्रसंग आला तर तुम्ही त्याच्याहून असं सावध होऊ शकता, एवढंच माझं म्हणणं. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये.